दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
एकीकडे उन्हाचा तडाखा वाढत असताना दुसरीकडे महिलांना जीव धोक्यात घालून खोल विहिरीत उतरावं लागत आहे. हा नेमका विकास आहे की विनाश, असा सवाल नागरिक करत आहेत. पाहूया हा नेमका कुठला प्रकार आहे.
Nashik जिल्ह्यातील पेठ तालुक्यातील बोरोचीवाडी गाव इथं लोकांना पाणी प्यायचं असेल तर साठ रुपये द्यावे लागतात. हो, पाणी जे निसर्गाचं दान आहे ते इथं खरेदी करावं लागतं. ज्याच्याकडे पैसे नाहीत त्यांनी काय करायचं, तर त्यांनी जीव धोक्यात घालायचा, कडक उन्हात खोल विहिरीत उतरायचं आणि तिथून घाणेरडं रोगट पाणी पिऊन जगायचा प्रयत्न करायचा. हे सरकार याचं तुम्हाला काही सोयीसुतक आहे का? विकासाच्या गप्पा मारणाऱ्या सत्ताधाऱ्यांनो, इथं माणसं अजूनही पाण्यासाठी विहिरीत उतरून आपला जीव पणाला लावतायत. हा विकास आहे की विनाश? महिलांच्या डोळ्यातलं पाणी ओसरलंय, पण प्यायला पाणी उरलंच नाही. आठवणी आहेत फक्त आश्वासनांच्या की टँकर येतील, योजनांचा लाभ मिळेल, पण सगळं फोल ठरतंय.
पाण्याचा पाणी नाही. लग्न झाल्यापासून मला आम्हाला पाणी पाण्याची ही अशी टंचाई आहे.
हां.
मग म्हातारी झालो, काळं होतं ते धवळं केलं, तोपर्यंत माझं आमचं हाल असंच सुधारणा कधी पाण्याची झाली नाही.
हं. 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 हं.
नळ दिलं ते हे त्याच्या हे त्या ह्या मोटरी जळत्या, मग ते त्या अर्थे ते नळही बंद झालंय.
हं.
पण मग हालत आमचं हे असं कामाचं हे पाण्याचं.
हं.
मग आता पोरासोराला पोरासोरा झाली तरी पण हाल हेच
हं. किती वर्षापासून आहे तरी तुमचा म्हणजे पाण्याचा प्रॉब्लेम?
झाली वीस एक पंचवीस एक वर्षापासून.
पंचवीस वर्ष झाले. मग गावात मुली देता का तुमच्या पा- मुली मुलांचे लग्न जमतं?
कहाची कहाची देते लोक विचारत आहे तुम्ही कुठली बुवा आता तोंडवळची, नको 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 पाण्याचे ह्या प्रॉब्लेम आहे नको, आम्ही नाही देत तुम्हाला.
हं. काय काय देत नाही?
पोरी पोरी देत नाही ह्या असा पाण्याचा हाल पाहून
पोरी देत नाही गावामध्ये. हं. मुली देत नाही गावामध्ये. किती वर्षापासून लग्न नाही जमत गावामध्ये मुली?
देत्या बुवा. पण मग आता असेच इकडून आणायचा तिकडून आणायचा, दोन दोन तीन तीन याच्यावर महिलावर जायचा, तिकडून पाणी आणायचा आणि मग देते आहे. काय त्याला इलाज नाही.
दादा, माझे नाव चंद्राबाई भोये. माझ्या गावाचे नाव बोरीची बारी आहे. तर आमची पाण्याविषयी हीच समस्या असेल की मार्च पोत हे विहिरीला पाणी राहते, मार्च संपलं काही विहिरी कोरडे पडते हे कुवं. तर मग त्याच्यानंतर आम्ही हे गंध पाणी पिण्यात येत आहे आणि पाण्यावर दोन किलोमीटरवर आम्हाला पण जावं लागतं आहे. तर आम्हाला खूप थकलेल्या बाया राहत आहे. आम्हाला चार महिने म्हणजे काही कामाधंद्यावर कुठेच जाता येत नाही. आम्हाला पोटा पाण्याचं काहीच करता येत नाही. नुसते पाण्यात आमची वेळ निघून जातो. आणि विकत जरी पाणी घ्यायचं ठरलं तर दोनशे लिटर पाणी हे साठ रुपयाला भेटतं आहे. तर मग ते पण पाणी आम्हाला परवड परवडत नाही. का तर टायमावर साठ रुपये आमच्याकडे राहत नाही. त्याच्यामुळं पिण्यासाठीच नाही, आमच्या जवळ गाई बैल आहेत त्यांना पण पाण्याची गरज असते. तर मग आम्ही हेच सांगतो, आमची हीच विनंती असेल काही सरकारला का सरकारने आमच्याकडे ध्यान द्यावा, आमची पाण्याची ही अखंड व्यवस्था मिटावी हे आमची विनंती असेल. तर आम्हाला एक तर्फी सरकारने एक टायमाला अन्न खायला नसलं तरी आमच्यासाठी चालेल, पण पाणी तर हे पिण्यासाठी मिनटा मिनटाला त्याचा सवाल येतो. तर पाणीच नसेल तर आमचा देश, आमचं हे समजायचे आदिवासी माणसं, तर यांचं जगण्याचं आणि फार मोठे प्रश्न असतील. आज पिण्यालाच पाणी नाही तर शेतीसाठी कुठलं पाणी राहाल? तर मग आमची ही विनंती असेल का सरकारने छोटी मोठी पिण्याची पण आमची अडचण भागवावी किंवा शेतीसाठी पण काहीतरी आमच्यासाठी आदिवासीसाठी विचार करावा.
बोरोची बारी ही केवळ एका गावाची कथा नाही, ही राज्याच्या व्यवस्थेच्या अपयशाची आणि बेफिकिरीची काळीज पिळवटणारी साक्ष आहे. पाणी हा अधिकार आहे, दान नाही. आणि जोपर्यंत प्रत्येकाला स्वच्छ पाणी मिळत नाही तोपर्यंत ही लढाई थांबणार नाही.
पंचाला बलवा आठ, सगळा बलवा आठ.
दक्ष न्यूज, पेठ, Nashik.